नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर. तर मी मुगाची डाळ करत आहे. तर आता जात्यावरल्या ओव्या म्हणते. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. सीता माल निग माझे इडुळ ग काय केलं, ऊन चौकाबी चौकाबी मदिवाल, ऊन चौकाबी चौकाबी मदिवाल. हिडुळव काय केलं माझ्या सख्याच्या आंघोळीला, ऊन चौकाबी चौकाबी मदिवाल, ऊन चौकाबी चौकाबी मदिवाल. जाईन ग माहेरला, माझ जाणव हरकाच, उभा कुंकुन कुंकुन द्वारवकाच, उभा कुंकुन कुंकुन द्वारवकाच. माझ जाण काच सीता माझ्या मालनीचा, उभा कुंकुन कुंकुन द्वारवकाच, उभा कुंकुन कुंकुव द्वारवकाच.
सीता माझ्या मालनीच
नील
कुंकू
फुलेन कयेल, शिरी संसारी संसारी एक वयला.
शिरी संसारी संसारी एक वयला. कुंकुले टिकयेला राजसव बंधू माझा. शिरी संसारी संसारी एक वयला. शिरी संसारी संसारी एक वयला.
कुलता
बाई एक
व पाने
तलालहू, किती खाली मी खाली मी वरी व पाहू. किती खाली मी खाली मी वरी व पाहू. हाय की पाने तलालाहू, बंधू माझ्या राजसाला. किती खाली मी खाली मी वरी व पाहू. किती खाली मी खाली मी वरी व पाहू.
कुलता
बाई एक
व
गव्हाच्या मोडावनी, अवक घालूत घालूत साऱ्या गजनी. अवक घालूत घालूत साऱ्या वजनी. गव्हाच्या मोडावनी, बंधू माझ्या राजसाला. अवक घालूत घालूत साऱ्या वजनी. अवक घालूत घालूत साऱ्या वजनी.
अरे पाणी आता आवाजच चलत नाही.